जय शिवराय जय भीम मी बाळासाहेब मोरे पाटील गेली वीस पंचवीस वर्षापासून पाटबंधारे विभागाचा असाच गलथण कारभार सुरू आहे आणि ते कालवा दुरुस्त न करता या ठिकाणी पाणी सोडतात त्याच्यामुळं पाण्याचा बी मोठ्या प्रमाणावर पंच्याहत्तर टक्के पाणी शेतकऱ्याच्या शेतात आणि नदीला जात आहे आणि शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान होत आहे याची कधी शासन दखल घेत नाही उरला प्रश्न की सटवाई देवी पाणी वापर संस्थेचा मी चेअरमन असून वीस वर्षापूर्वीच ती संस्था स्थापन केलेली आहे परंतु त्या संस्थेला आणि कुठल्या शेतकऱ्याला विश्वासात घेतलं जात नाही वरिष्ठ अधिकाऱ्याचा मनमानी कारभार आहे आणि जे पाट्यावर काम करणारे कर्मचारी ते कुणाच ऐकत नाहीत कधी ग्रामपंचायतच्या विश्वासात घेत नाहीत शेतकऱ्याला विश्वासात घेत नाहीत वरिष्ठ अधिक शेतकऱ्याकडे तक्रारी केले तर ते केराची टोपली दाखवतात आणि आता सध्या कैलास येडे या शेतकऱ्याचं आणि परिसरातल्या शेतकऱ्याचं शेत माझ्या गावातल्या दहा पंधरा लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे परंतु अद्याप वरिष्ठ पातळीवरचे कोणी अधिकारी हिता आले नाही काय नाही जाणीवपूर्वक शेतकऱ्याला त्रास द्यायचं काम करतात आणि खोटे गुन्हे दाखल केलेत त्यांचा मनमानी कारभार झाकून ठेवण्यासाठी तर ते झालेले शेतकऱ्यावरचे गुन्हे वापस घ्यावेत आणि संगणमत पोलिसांचे सुद्धा कोणी वरिष्ठ अधिकारी येऊन या ठिकाणी खातर जमा केली नाही याच गावकऱ्यामध्ये प्रचंड संताप आहे म्हणून झालेले गुन्हे वापस घ्यावेत आणि पाठ दुरुस्त करूनच पुढच्या वर्षी नंतर पाणी सोळावं आणि शेतकऱ्यांचं नुकसान टाळावं हीच या माध्यमातून आपल्याला विनंती तुमचं आशा गणेश म्हणजे नव्हती काय नेमका प्रकारे सांगा बरं आमचं इथं हे शेत आहे ना कॅनलच्या साईडला ते पाणी तिथं फुकतंय वारंवार आमचं दरवर्षी नुकसान होते त्या कॅनलच्या पाण्यामुळे आम्ही त्या कर्मचाऱ्याला सांगतो की पाणी व्यवस्थित सोडा आमचं नुकसान होतंय पण ते काय ऐकत नाही आणि त्या दिवशी जे भांडण झालं आमचं ते दारू पिऊन आलेले होते त्यांचे ते त्यांच्या पाच सहा जण होते तर ते स्वतःच पडत होते दारू पिलेले होते ती चिकलात पाण्यात त्यांनी काय तुम्हाला का काय केलं त्यांनी आम्हाला शिव्यागाळ केली आम्ही म्हणलं तुम्ही असं सांगून पण ऐकत नाही पाणी एवढं सोडतात त्यांनीच आम्हाला दमदाटी केली शिव्या गाळ केली आणि वरून त्यांनीच गुन्हा दाखल केलाय आमचे मालक इथं नसते तिकडे असेल गुजरात मध्ये पोट भराय केले काय झालं नुकसान काय तुमचं फुटण्या पाण्यामुळे आमची पण जेवारी दोन एकर असं चिपड सदा उभं नाही पूर्ण जेवारी खाली झुप तुम्हाला नुकसान भरपाय काय आता काय सरकार देईन ती माझं नाव सांग देडे राहणार रांजन होती तर या ठिकाणी आपला नव्वद गट नंबर आहे तर इथं पाटाचं पाणी फुटलेलं आहे तुम्ही इथं पाहू शकता इथं पाठ फुटलेला आहे तर प्रशासनाला हे जे तलाव निरीक्षक कुलकर्णी आणि जोगदंड यांना सांगितलं असता तर हे जोगदंड डायरेक्ट बोलतात की माझा इथं काय अर्थ संबंध नाही आणि रात्रीचं येऊन पाणी सोडलं जातं पाण्याचा प्रेशर वारंवार तीन वर्षापासून त्यांना साहेबांना सर अर्ज आहे माझा की साहेब हिथं पहिली तर आठ दोन दोन हजार घटना घडली शिमला मिरची शिमला मिरची काय प्रकार पाठीमाग आमच्यातली शेतीनिष्ठ शेतकरी कैलास अंगद यांच्या मिरचीमध्ये पाणी वाहू लागलं पाणी सोडल्यानंतर त्याविषयी आम्ही त्या ठिकाणी तलावाचे वरिष्ठ अधिकारी चोपडे साहेबांनी इतरांना फोन केला परंतु आता येतो मग येतो करून त्यांनी जवळपास आम्हाला तीन तास वेटिंग वर ठेवलं पण ते आलेले नाहीत मग त्यावेळेस आम्ही वाट दिवसभर वाट पाहिली परंतु वारंवार त्यांना सांगून सुद्धा ये तलावाची दुरुस्ती किंवा त्यांनी कुठलीही केलेली नाही आणि थातूर मातूर दुरुस्ती करून पाणी सोडण्यात येत आणि याच्यामुळे गावातल्या भरपूर शेतकऱ्याचं नुकसान दरवर्षी होत आहे आणि ह्या वर्षी पण झालेलं आहे त्यामध्ये आणि हे कर्मचारी मेन कर्मचारी आहेत ते हे सगळे व्यसन येत दहा पाच रुपये घेऊन हे खालच्या लोकांच्या मर्जीप्रमाणे वागतात आणि त्यामुळे व वरच्या शेतकऱ्यांचं नुकसान होते त्यासाठी यांच्यावर कारवाई का केली पाहिजे स्वामी येडे कायम काढतो नाही काही नाही मिरची आपली ह्या पाटाच्या पाण्याने खराब झाली सारी तीच गुंटे त्याला नेऊन दाखल होत साहेबाला तरी त्यांनी पाणी कमी केलं नाही सगळी लोस्कान झाली काही राहिलं नाही त्याच्यात

कितत पण इथच ना इथला जो हे नंबर आहे त्याच्यामध्ये मध्ये रात्री रात्रीच काय परिषद देते पाण्याचा हा आता सगळा दाभ परिषद पूर्ण रवळगाव आणि अंजिपूर काय आहे ते हे आहे